इथे आता आपण सुरमईला मसाला लावून घेणार आहे. हळद, मीठ, चिंचेचा कोळ आणि लाल तिखट पावडर घालून आता व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी दोन्ही साईडून सुरमई फ्राय करून घ्यायची आहे. पहा, इथे आता आपली सुरमई फ्राय झाली आहे. आता आपण कढई ठेवून त्याच्यामध्ये जे खोबरं लसूण वाटण केले होते ते घालून त्याच्यामध्ये व्यवस्थित परतवून ते परतले की लगेचच त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून गरम पाणी ओतून तुम्हाला हवी तेवढी करी करून घ्यायची. आणि आता पहा, करीमध्ये एक उकळी आल्यानंतरनं जे आपले सुरमईचे पीस आहेत ते आपण सुरमईचे पीस घालून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर ह्याचा माझा फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर तो माझ्या अगोदरच आय डीवरती आहे, नक्की जाऊन पहा. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं, सगळी सुरमई घालायची आणि एक उकळी आणि स्टोवरती ठेवायची. एक उकळी आणल्यानंतरनं आपली सुरमई इथे शिजून रेडी असते. आता वरून कोथिंबीर घाला आणि खाण्यासाठी झणझणीत अशी आपली गावरान पद्धतीची सुरमई करी तयार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका.